चालू केले. मामा पशाला मामाचं दर्शन घेतलं आणि मामाला मामाचं भंडार लावून घेतलं आणि मामाचं दर्शन घेऊन पाटील मामाला काय म्हणतोय, मामा आहे ही अंगातल्या सगळं कमी केलास, त्या मुंग्या कशाला ठेवलास आता, त्या मुंग्या कशाला ठेवलास, हे बी कर की कमी आता. मामा मले अरे पाटला मी कमी करतो र, करत नाही कुठं म्हणतोय. तरच मामा काय म्हणतात, ए करतो की मी, करत नाही कुठं म्हणतोय, पण त्याच्या पाठीमागे एक अडचण आहे रे, पण ती अडचण तुला पूर्ण करावं लागेल ना. त्यावेळेस मामाचा मामाचा तो पाटील भक्त मामाला म्हणतोय, मामा काय अजून राहिलंय? मामा सांगितलं कमी करतो, पण कन्याचा प्रसाद खावा लागतोय बाबा. कशाचा? करत नाहीस की तुला कसं जेवण ते मी बघतो. तुम्ही मामाच्या दबात नाही, मामाचे आजही म्हणजे अनुभव आहे. तुम्ही इथून मामापासून तनपण तनपण करत जावा, किती तनपण पाया आडवे जावा, पण एक दिवस तिथंच नाक घासा म्हणते नाक. इथं तनपण चालत नाही, मीपणा चालत नाही, किंवा माझं मन त्या ठिकाणी चालत, त्याच्या पुढं काही चालत नाही. हे डोक्यातून चालायचं कधी, मी मोठा, मी भारी, मी लय मोठा. त्यांना जे जे मी मी म्हणतोय नाही त्याला लय लवकर मुंडीवर उभा करतोय. हे म्हणजे मी बाळू मामा. तुम्ही म्हणता ना असं कसं, आज आम्हाला फक्त मला कन्या दे. पाटील म्हणायला लागला तो आचार, अहो पाटील कन्यात काय पडले, कन्यात काय पडले, अहो खावा की चपात्या, एवढी तेल तेल चपाती आली आहे, भाकरी येतात, एवढ्या भाज्या येतात, हे खा की नाही तुझ्या पाया पडतो, मला फक्त कन्या दे. त्यास तो कन्या मामाच्या दरबारात तो आचार्याला मागायला लागला. त्यास तो आचार्यानं त्याची अरे मनोकामना समजून घेतली आणि त्यास तो पाटलाला कन्या दिल्या. पाटलाने एकदा सोडून दोनदा खाल्या, दोनदा सोडून तीनदा खाल्या. दहा दिवस तो मामाच्या दरबारात कंटिन्यू राहून मामाच्या दरबारातल्या कन्याचा प्रसाद दररोज सकाळ संध्याकाळ खायचा. तवा त्या पाटलाच्या अंगातल्या पूर्ण हळूहळू मुंग्या पूर्ण क्लिअर झाल्या आणि तो पाटील हा बाळूमामाचा निष्ठावंत भक्त झाला. पाटील जेव्हा मामाकडे यायचा तेव्हा कन्याच गपचूप खायचा, भाकर किंवा चपात्या मागत बसायचा नाही. तो मामा आहे, कारण ज्याला नको म्हणलं ते ताट मुद्दा मानून देतोय, तो म्हणजे मामा. तर मंडळी एकदा श्री सद्गुरु संत बाळूमामा हे जगकार्य मग करत असताना एका भक्ताच्या मुलाचं लग्न झालं होतं आणि ते नवीन जोडपं, कारण मामाचं दर्शन घ्यावं आणि नंतर आपल्या संसाराला चालू करावं. मग ते नवीन लग्न झालेलं जोडपं मामाकडे आलं. नवीन लग्न झालेलं जोडपं सकाळच्या आरतीला मामाकडे आलं. मग ते सगळे दोघ जण आले, मामाचं दर्शन चालू होतं. मामाचे लोक भक्त मंडळ त्यांनी मामाच्या समोर बसून गप्पा मारत होते, आपले कोडे सांगत होते, अडचणी सांगत होत्या. तसंच मामा त्याला अडचणीचा मार्ग दाखवायचे. आणि खरोखर हे कार्य चालू असताना कारण जो मामाचा जो आचारी होता, जो आचारी स्वयंपाक करणारा, तो आचारी काळा डोस होता, एकदम काळा. म्हणजे जशी काळी जमिनीतलं एखादी ढेकूळ असतो तसा ढेकळासारखा आचारी. आता आपल्याला सतलापुरी असेल, कर्लेवाडी असेल, खरेवाडी, कारण नरसवाडी असेल,
जेवाय बसल्या येते. अरे बाबा, मी मला.
तादलापूर, तर ह्या सर्व महिला मंडळ वाढ करायचे अगोदर, नाही तर पंक्तीला बसायचं नाही. नाही तर तुम्ही म्हणजे अगोदर तो बा नंतर येतो बा करू आपण. अहो आता अगोदर वाढ करायची, पहिले पंगत उतरले की दुसऱ्या पंक्तीला बसायचं. आणि काही महिला ज्यांना प्रसाद घेतलाय नंतर त्या वाढ केलेल्या महिलाला व्यवस्थित वाढ करायची. आणि ज्या वाढ केलेल्या महिला येतात त्याने पंक्ती इकडे मधात कुठे करायचं नाही. पुरुषाची पंगत बसल्याच्या नंतर जिथं आपल्याला एक तर पाठीमागं बसायचं, पाठीमागच्या साईडला पंगत लांबणीची एक करायची वाढ केलेल्या महिलाची एकच, आणि बाकीच्या पुरुष माझ्या पंगती बसते. अशा पद्धतीने नियोजन आपल्याला प्रत्येकाला करायचं. दुसरी गोष्ट, प्रसाद घेणं झाल्याच्या नंतर उगा घाई घाई इकडून इकडून तिकडून तिकडून घुसखोरी करायचं नाही. प्रसाद घ्यायचा, पाणी प्यायचं आणि आतच पलीकडे जायचं. कॅसेट पाहिजे ग्रंथ कोणाला पाहिजे असेल देवाच्या उजव्या साईडला उपलब्ध भेटून जाईल. ज्याला कोणाला कोणाची वटी असेल मेंढ्याच्या शेजारी उपलब्ध भेटून जाईल. सांगितलेल्या नियमाप्रमाणे कार्यक्रम संध्याकाळी याच ठिकाणी बरोबर मामाचे साडेआठ वाजता मामाच्या आरतीचं याच ठिकाणी आहे, हे आपल्याला प्रत्येकाला माहिती असू द्या. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. पुरुष एका रंगण्या महिला म्हणून पाठीमागे जावा. महाप्रसाद घेऊन पटदिशी आपण प्रसाद घ्यायला बसायचं. वाढ करणारे गावातील तरुण मंडळ मेंढके बंधूला वाढ करण्यासाठी लवकर पुढे यायचं आपण. सेवेकरी मंडळ वेळ आहे ना एक ते कारण लवकर एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर पंक्ती लवकर बसल्या पाहिजे. खानमालक काही गडबड गोंधळ कोणी करू नका. शिस्तात ठेवा. इकडं कशाला सोडायला
ए पेटी अलीकडे घेऊन बस की.
या ठिकाणी पंक्ती पूर्ण अगोदर बसल्याशिवाय महिला मंडळ वाढ करायची नाही.
हा, जावा जावा जावा.
अगोदर पंक्ती व्यवस्थित बसून घ्यायच्या. इकडच्या साईडच्या महिला बसल्या, इकडच्या साईडला जागा भरपूर आहे या पटांगणामध्ये. कारण तिथले आयोजक संयोजक मंडळ इकडच्या पंक्ती इकडे होतो, इकडे बसवा, इकडं इकडे जागा पुढं महिलाच्या पंक्ती वाढवा.
पन्नास पन्नास पन्नास.